कुठेतरी खोल आत आत माझ्यातच काहीतरी गडबड आहे कुठेतरी आत माझ्यातच काहीतरी गडबड आहे सार कस छान छान दाखवण्याचा माझा मान भावीपणा वर वर आहे सार कस छान छान दाखविण्याचा माझा मान भावीपणा वरवर आहे पण माझ्या खोल खोल पण माझ्या खोल अपयशाच्या डागण्या ताज्या तवान्या आहेत जखमेला तोंड नाही पण पू आतून ठसठसून साठला आहे भरलं ताट कायम समोर असल्यासारखा देऊन वावरतो आहे भरलं ताट कायम समोर असल्यासारखा ढेकर देऊन वावरतो आहे पण काहीच धड न मिळाल्याची अतृप्ततेची किनार कायम आहे कसा होणार मग मी ठीक कसा होणार मग मी ठीक ती गडबड तर आत आहे अहंकाराचा मुलाम लॅमिनेशन केल्यासारखा घट्ट आहे डोक्यातच फक्त बुद्धी डोक्यातच फक्त बुद्धी आणि शरीरभर भावना वासना बिसना यांनी काठोकाठ भरलेलं आसुसलेलं मन बुद्धी चालते तो तर्क चालतो बुद्धी चालते तो और तर्क चालतो पण हे हे भावनेच मन बुद्धीलाही चालवते आणि आपल्या आसुसल्या वासनांना तर्काच अनुष्ठान बांधते आता काही असतात भावना चांगल्या चांगल्याही कुणाच्या मदतीच्या दुखल्यावर फुंकर घालणाऱ्या पण भरपूर काही भयंकर पण भरपूर काही भयंकर विभस्त ओर बाडणाऱ्या वाचले धर्मग्रंथ जरी किंवा नैतिकतेचे अनोखे पाठ केला आत्मसात कुणी तत्वज्ञ तरी तरी, तरी अक्षरांच्या मी नागडाच असतो गजवेल लोखंड असते गंजलेलं लोखंड असते गंज न काढताच वरून पेंट मारलेला असतो लोखंड असते गंज न काढताच वरून पेंट मारलेला असतो दिसायला चका चक असलो दिसायला चकाचक असलो तरी आतून मी पूर्ण पोखरलेलाच असतो